खमंग वड्याची किंवा सांडग्याची भाजी बनवण्याकरता कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं. त्यामध्ये मठ आणि मुगाच्या डाळीचे बनवलेले एक वाटी सांडगे किंवा वडे टाकून घेतले. बारीक गॅसवर हे वडे खरपूस भाजून घेतले. वडे भाजल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेतले. त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल टाकलं. तेल तापल्यावर थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये हिंग टाकलं. वड्याची भाजी आहे त्यामुळे हिंग थोडंसं जास्त टाकायचं. एक बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा तेलामध्ये लाल रंग येईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर यामध्ये जाडसर वाटलेला एक चमचा लसूण टाकला. साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या इथे मी घेतल्या आहेत. लसूण परतल्यानंतर यामध्ये मी सुक्या दोन लाल मिरच्या टाकल्या. लाल मिरचीमुळे वड्याच्या भाजीला छान चव येते. त्यानंतर थोडीशी हळद टाकली. चवीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकली. मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण वड्यांमध्ये पण लाल मिरची पावडर आहे. थोडासा गरम मसाला किंवा घरगुती काळा मसाला टाकला. हे सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये भाजलेले वडे टाकले. वडे यामध्ये परतून घेतले आणि नंतर यात कोथिंबीर टाकली. ही कोथिंबीर पण यामध्ये छान परतून घेतली. त्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकलं.
आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं. मीठ थोडंसं कमी टाकायचं कारण वड्यामध्ये पण मीठ असतं. त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि मध्यम गॅसवर झाकण ठेवून हे वडे शिजवून घेतले. काही जण याला सांडगे पण म्हणतात. झाकण ठेवताना थोडंसं उघडं ठेवायचं, नाही तर भाजी ओतू जाऊ शकते. दहा मिनिटानंतर रसरशीत अशी वड्याची भाजी किंवा सांडग्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकतात. ज्या वेळेला भाजी काही भाजीला काही नसेल त्यावेळेला पण बनवू शकतात किंवा आमरसाबरोबर पण वड्याची भाजी खूप छान लागते. आता यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स केली आणि इथे वड्याची किंवा सांडग्याची भाजी तयार आहे. ही भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.